सन्माननीय व्यासपीठ, आज आपण खासदारकीला जो पराक्रम केलाय तो आपल्याला दुसऱ्यांदा आता विधानसभेला करायचा आहे. कारण पवार साहेब 84 वर्षी आपल्या पाठीशी उभे राहिले नसते तर ह्या दरोडेखोरांनी आपल्याला नीट जगून दिला नसतं. म्हणून आपल्याला सत्यशील दादाला विजयी करायचे. पवार साहेब 1978ला मुख्यमंत्री झाले. पहिला निर्णय शेतकऱ्यांसाठी घेतला की म्हणले शेतीला भविष्य काळामध्ये जास्त बोजा सहन होणार नाही. ज्या शेतकऱ्याला 4 मुलं असतील एकाने शेतीवर थांबा, बाकीच्यांनी शिक्षणामध्ये जा, धंद्यामध्ये जा, बाहेर उद्योगधंदे करा, नोकरी करा, कारण भविष्य काळामध्ये शेतीवरचा बोजा पेलवणार नाही. त्यांनी त्या काळामध्ये 100% अनुदानावर फळबाग योजना आणली. म्हणले उद्या म्हातारपणामध्ये शेतकऱ्याला त्याची मुलं विसरतील, पण फळबाग जर आपण जोपासली तर त्याचं घर चालेल, त्याचं उत्पन्न चालेल व म्हातारपणाची त्याची सोय होईल. असा दूरदृष्टीचा जो आपला नेता आहे तो आहे पवार साहेब. आणि आज पवार साहेबांनी त्या काळामध्ये लॉंग व्हिजनने IT park काढलं, हिंजवडी सारखं IT park काढलं. आपल्या मुली शिकल्या, आपली मुलं शिकली, इंजिनियर झाली, मोठ्या मोठ्या हुद्द्यावर गेली, लाखोचे पगार घ्यायला लागली आणि आपल्याला सरकारच्या तुकड्या घेण्याची गरज भासली नाही. तर हे विजन फक्त पवार साहेबांचं होतं. पुणे जिल्ह्याचे उपाध्यक्ष राष्ट्रवादी पक्षाचे आनंदरावजी चौगुले यांच्यासारखा माणूस सुरुवातीच्या काळामध्ये खासदार केला. ज्यावेळेला नियोजनाची मिटिंग झाली त्यावेळेला पक्षाच्या पाठीशी उभा राहिला आणि जे काही लोक घाबरत होती ती सुद्धा जवळ यायला लागली. नाही बरीच मंडळी जवळ येत नव्हती, ती दूर पळायची, कारण म्हटले इथं कुणीच नाही, आमदार नाही, कुणी नाही, मोठे मोठे पदाधिकारी नाही, 4-10 मंडळी होती. त्या काळामध्ये आनंदरावने मोठ्या धाडसानं तुषार भाऊ अध्यक्षांना बरोबर घेतलं, अख्ख्या तालुक्याचा दौरा केला आणि नेत्यांच्या सभांच्या ऐवजी शेतकऱ्यांचा कानोसा घेतला. शेतकऱ्यांचं मत होतं आम्ही पवार साहेबांबरोबर आहे, पवार साहेब ज्याच्या गुलाल ज्याला देतील त्याच्यावर आम्ही गुलाल टाकणार आहोत आणि त्यालाच विजयी करणार आहोत. पवार साहेबांनी त्या काळामध्ये कांद्याचा जो प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये कांद्याचं उत्पादन झालं, भाव पडले, तर म्हटलं याला काय पर्याय करायचा, तर त्यांनी परदेशामध्ये खाल्ला जाणारा जो कांदा आहे तो कांदा इथं पिकवायला सुरुवात केली. म्हटले काही शेतकरी तो पिकवतील, याच्या खालचं क्षेत्र कमी होईल, यांनाही भाव मिळतील. कांद्याच्या निर्यातीबाबतचं जे धोरण आहे त्याच्यामध्ये सातत्य ठेवलं आणि कांद्यामध्ये सगळ्यात जास्त निर्यातीद्वारे चलन मिळतं. 1 एकर कांद्यामध्ये 100 मजुरांना त्याच्या आयुष्यमानात काम करावं लागतं आणि आपल्या तालुका आणि परिसरामध्ये कांद्याच्या सीझनमध्ये लाखो मजूर काम करत असतात. शेजारच्या तालुक्यातले लोक येतात, घाटाखालून लोक येतात, आपल्याही परिसरातला आदिवासी भाग जो आहे तो सुद्धा काम करत असतो. तर कांद्यामध्ये काम केलं, दुधामध्ये धवल क्रांती जी आहे ते पवार साहेबांनी केली. त्यांनी मागच्या काळामध्ये 38 रुपयापर्यंत दुधाचे भाव गेले होते, ते आता 27 रुपयावर आले. ज्या वेळेला भाव वाढले त्यावेळेला खाद्यवाल्यांचे भाव वाढून गेले आणि आज मात्र खाद्याचं आणि याचं गणित बसत नाही. खत सुद्धा विकावं लागतं, ते सुद्धा दूध धंद्यामध्ये परवडत नाही. इतकी परिस्थिती यांनी बिकट आणून ठेवलेली आहे. आणि म्हटले आम्ही 5 रुपये अनुदान देणार. अरे दूध आमचं विकवायचं आम्ही, घेणारे दुसरे, आणि तुम्हाला मध्ये दलाली करायचं काय काम आहे? तर यांनी ह्या अनुदानाच्या याच्यापायी गेल्या वर्षी कांद्याला भाव पडले, 3.5 रुपये अनुदान जाहीर केलं होतं, 350 रुपये क्विंटल. किती शेतकऱ्यांना अनुदान मिळाले? अजून सुद्धा मिळालं नाही. यांच्या ह्या बोगस योजनांपायी शेतकऱ्यांना उलटा अनुदान जाहीर केल्यामुळं कांद्याचा 10 रुपयाचा भाव 6 रुपयावर आला आणि आम्ही अजून तोट्यात गेलो. 1 किलो कांदा पिकवायला 18 रुपये खर्च येतो. काढला यांनी खर्च? काय आपली परिस्थिती झालेली आहे? नुसतं आपण कष्ट करत राहायचं, कष्ट करत राहायचं आणि 1 रुपया सुद्धा उरत नाही. नुसता थापा मारण्याचं कामकाज केलेलं आहे. आणि अशा सरकारला आपल्याला आज पायउतार करायचंय. एक मुखांनी सगळ्यांचा निषेध करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.